क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त तालुक्यातील होनांते गावात रुग्णांना फळवाटप. याबाबत सविस्तर वृत्त असे की, समाजाच्या शैक्षणिक आणि सामाजिक विकासात आपलं अनमोल योगदान देणारे थोर समाजसुधारक आणि विचारवंत महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त तालुक्यातील होनांते गावात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महात्मा ज्योतिराव फुलेंच्या प्रतिमेला होनांते आरोग्य वर्धिनी केंद्राचे आरोग्य अधिकारी व वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष अर्जुन वाघ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कृतज्ञतापूर्वक अभिवादन करण्यात आले व आरोग्यवर्धिनी केंद्रातील रुग्णांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने फळवाटप करण्यात आले. यावेळी फळवाटप करताना वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष अर्जुन वाघ, प्रवीण वाघ, सुरेश रणदिवे, बापू खैरनार, राजू झालटे, रोहन वाघ, ओम सपकाळे, हमीद पिंजारी, कालू पठाण, साई सपकाळे व पदाधिकारी उपस्थित होते.
जय भीम, नमस्कार, जय संविधान, जय महाराष्ट्र. आज 11 एप्रिल 2025 रोजी होनांता गावी आरोग्य वर्धिनी केंद्र या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जे रुग्ण होते आपल्या आरोग्यवर्धिनी केंद्रात, त्या रुग्णांना फळं वाटप करण्यात आले. त्याच पद्धतीनं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जो समाजाला जे सुधारणा होती, जे समाजकार्य त्यांनी केलं होतं, ते समाजकार्य खूप मोलाचे होतं. जसं की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी शोधणं आणि सर्वात आधी ते जयंतीची सुरुवात करणं, महिला शिकावं म्हणून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सावित्रीबाई फुलेंना आधी शिकवलं. मग त्याच्यानंतर त्या आपल्या सावित्रीबाई फुले शिकल्या, मग सावित्रीबाई फुलेंनी महिलांना शिकवलं आणि महिलांना त्या प्रेरणेतून कोणी डॉक्टर झाल्या, कोणी वकील, इंजिनियर व ISI अधिकारी झाल्या. असं थोर काम ते आपले थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं. त्याच पद्धतीनं मी आज आरोग्य केंद्र वर्धनी होडनांते या ठिकाणी जे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जे कार्यक्रम घेण्यात आला, त्या कार्यक्रमास आमचे आरोग्य केंद्र वर्धनी होडनांते या गावाचे वैद्यकीय अधिकारी सर, मी यांच्या खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला या कार्यक्रमास अनुमती दिली आणि सर्व त्यांच्या स्टाफने खूप सहकार्य केलं. आपले सिस्टर असतील, आपले पूर्ण वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व त्यांच्या स्टाफ, मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.